नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 19. सम्राट पार्टीच्या मीटिंगमध्ये बसून तर होता, पण त्याच्या नजरेसमोर राहून राहून आध्याचा बेचैन चेहरा, तिचे पाणावलेले डोळे आणि वर आकाशात बघत मनातच कोणाशी तरी हितगुज साधणारी ती. काय कारण असेल तिच्या बेचैनी मागचे? आध्या नेमकी कोण आहे? ती हुशार तर आहेच, पण त्याचबरोबर धाडशीही. तिच्यावर कोणी दबाव टाकावे आणि ती तयार व्हावे अशातली तर ती नक्कीच नाही. मग आमच्याशी लग्न का केले असेल? कोणती अशी मजबुरी होती? आत्ताही आम्ही तिला एवढे छळतो तरी सहन करते. आम्ही अति करत आहोत का, की आमच्या वागण्याने ती हर्ट होत आहे? लग्नाच्या एवढ्या महिन्यानंतर त्याला आध्याविषयी बरेच प्रश्न पडले. सम्राटचे विचार हर एक बाजूने फिरू लागले, पण उत्तर कशाचेच नव्हते. दादासाहेब, आत्तापासूनच आपल्याला प्रचाराची रूपरेषा आखावी लागेल. कधी आणि कसे सभा, मीटिंग, रॅली काढायचे सगळे, त्यानुसार सुरक्षेची सोय करावी लागेल. नेहमीप्रमाणे रावसाहेब काही गडबड करायला नको, एक सदस्य बोलले. तसे सम्राट भानावर आला. मग सगळ्यांच्या येणाऱ्या इलेक्शनवर चर्चा सुरू झाल्या. सम्राटही मनातील विचार दूर सारून चर्चेत सहभागी झाला. काही वेळ प्रयागशी हितगुज साधून आध्या खांद्यावरची ओढणी ठीक करत आत निघून आली. आध्या, ती वर तिच्या रूममध्ये जाऊ लागलीच की साक्षीचा चिडका स्वर कानावर पडला. तशी आध्या जागीच थांबली. ताई, काय झाले? तुम्ही एवढे चिडून का आहात? न कळून आध्याने विचारले. या घरात तुझ्यामुळे बदल होत आहेत, सगळे तुझे म्हणणे ऐकतात मान्य, पण तुला काही गोष्टीची सूट मिळाली याचा अर्थ असा नाही की तू कुटुंबाविषयीच्या तुझ्या जबाबदारीतून मुक्त झालीस. साक्षी आध्याकडे रोखून बघत थोड्या उंच स्वरात बोलली. आध्या आश्चर्याने तिला बघतच राहिली. लग्न होऊन आली तेव्हापासून नेहमी आध्याला सांभाळून घेणारी, एखाद्या बहिणीसारखे तिच्यावर प्रेम करणारी साक्षी आज काही वेगळीच भासली तिला. ताई, तुम्ही काहीतरी चुकीचे समजत आहात. मला माझ्या जबाबदाऱ्या कळतात, आध्या शांत स्वरात बोलली. हो ना? मग एवढे उशिरापर्यंत तू अशी बाहेर भटकत राहशील तर घरातील कामे कोण करणार? आपल्या घरात नियम आहेत, बाकी काम नोकर करतील, पण स्वयंपाक घरातील बायकाच करतात, विसरू नकोस. जा लवकर फ्रेश हो आणि नीट कपडे घालून लवकर किचनमध्ये ये. मी काहीही कारण ऐकून घेणार नाही. आध्याला खालून वरपर्यंत न्याहाळत तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून डोक्यावरचे पदर सावरत मानेला झटका देत साक्षी निघून गेली. आध्या आश्चर्याने तिला जाताना बघतच राहिले. यांना काय झाले? असे बदललेले का दिसत आहेत? जाऊ दे मला काय, बडबड करत आध्या रूममध्ये निघून गेली.
आध्या मिररसमोर उभी झाली. घामाने भिजलेली ती, केस अस्ताव्यस्त झालेले, चेहऱ्यावर थकवा स्पष्ट जाणवत होता. गळ्यात फक्त काळ्या मण्यांची सर, तरीही खूप सुंदर दिसत होती ती. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे काहीतरी नवीन साध्य करत असल्याचे समाधान. नकळत हसू फुलले ओठावर. तिने कबर्डमधून तिचे कपडे घेतले आणि फ्रेश व्हायला निघून गेली. आध्या किचनमध्ये आली तर सगळा पसारा तसाच होता. नेहमी स्वयंपाकात पुढे पुढे करणारी साक्षी आरामात डायनिंगवर बसून तिरक्या नजरेने तिलाच बघत होती, तर मीना खाली बसून भाज्या स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवत होती. आध्याने सुस्कारा सोडले. ताई, आज स्वयंपाक काय बनवायचे? आध्याने विचारले. तशी साक्षीच्या ओठावर तिरकस हसू फुलले. तिने पहिलेच ठरवलेला मेनू तिला सांगितले. तशी आध्याने स्वयंपाकाची तयारी घेतली. साक्षी खुर्चीवर बसून फक्त ऑर्डर देत होती, तर आध्या मीनाच्या मदतीने काम करू लागली. आज तसेही खूप थकलेली होती ती. कितीतरी दिवसांनी तिने कसरत केली होती. साहजिकच अंग दुखत होते तिचे. त्यात साक्षीचे बदललेले वागणे कळतच नव्हते तिला. तब्बल 1.5-2 तासाच्या मेहनतीनंतर जेवण तयार झाले. थकलेली आध्या तशीच तिच्या रूममध्ये निघून गेली. AC temperature set करून ती पाय खाली सोडून बेडवर आडवी झाली. डोक्यात विचार, एकीकडे सम्राटचे विचित्र वागणे, तर आता नव्यानेच साक्षीमध्ये झालेला बदल. अशातच तिला झोप लागून गेली. सम्राट रूममध्ये आला. तिला असे अवेळी झोपलेले बघून जरा आश्चर्यच वाटले त्याला. ही अशी का झोपली? बरं नाही आहे का? तो लगबगीने तिच्याजवळ जात तिच्या कपाळावर, गळ्यावर हात लावून ताप चेक करू लागला. त्याच्या हाताचा स्पर्श होताच आध्या दचकून जागे झाले. तुम्ही केव्हा आलात? तडबडीने उठून बसत तिने डोक्यावरचे पदर नीट केले. डोळे अजूनही झोपाळलेले. तो एकटक तिला निहाळत होता. किती थकलेली दिसत होती ती. बायको, जास्त दगदग झेपत नाही तर हा अट्टहास का? दोन मुलींना शिकवून तुला काय मिळणार आहे? कशाला स्वतःला त्रास करवून घेतेस? बघ जरा स्वतःकडे, एका दिवसात काय अवस्था करून घेतलेस तू. त्याने जरा काळजीने रागवू लागला. पहिला दिवस आहे ना, त्यामुळे थोडं थकायला झाले, पण मला खूप आवडतं आहे हे काम. आज दोन आहेत, उद्या बाकी मुलींना कळले तर त्याही नक्कीच येतील, मला खात्री आहे. आध्या जरा विश्वासाने बोलली. जशी तुझी इच्छा, पण स्वतःकडेही लक्ष देत जा. स्वतःपेक्षा काहीही महत्त्वाचे नसते हे लक्षात घे. बोलून सम्राट फ्रेश व्हायला निघून गेला. स्वतःपेक्षा काहीही महत्त्वाचे नसते म्हणे, म्हणूनच तुम्ही स्वार्थी आहात, सनकी कुठले.
आध्या नाक मुरडत बडबडली. चेहऱ्यावरून पाणी घेत स्वतःचा अवतार ठीक करून ती खाली निघून गेली. एव्हाना घरातील सगळेजण जेवायला जमले होते. आबासाहेब, सम्राट, सक्षमला यायला उशीर झाल्याने जेवायलाही जरा उशीरच झाला. सगळे त्यांच्या खुर्च्या पकडून बसले. वहिनी साहेब, ती कोमल आली आहे आणि बाकी गडी माणसं पण जमली आहेत. मीना जरा बिचकतच बोलली. तसे खुर्चीवर बसणारी आध्या उभीच राहिली. ताई, तुम्ही पुढे व्हा, मी आलेच. आध्या हसून बोलली. तसे मीना निघून गेली. अहिल्याबाई आध्याकडे रोखून बघू लागल्या. चेहऱ्यावर राग साफ झळकत होता. माफ करा आई, मला जावं लागेल. आध्या अहिल्याबाईकडे बघत नम्र स्वरात बोलली. या घरातील नियम मोठ्या मुश्किलीने आम्ही तोडले. सगळेजण मिळून जेवण्याचा नवीन नियम लागू केला. याचा अर्थ सगळेजण जेवणाच्या वेळी हजर असायलाच हवेत. आम्ही काही बोलत नाही आहोत याचा अर्थ असा नाही की आम्हाला तुमचे वागणे पटत आहेत. तुमचे हे असे रात्री बेरात्री बाहेर असणे, गावात फिरणे, मुलींना नको ते मारपिटीची शिकवण देणे आम्हाला मान्य नाही. अहिल्याबाई रागाने धुसफुसत आध्याला बोलल्या. माफ करा आई, पण कोमल एवढ्या लांबून आपल्या वाड्यावर शिकवणी द्यायला येतात. त्यात आणखी माझ्यामुळे उशीर झाले तर तिला घरी परतायला बरीच रात्र होईल. उगच लोक तिला चुकीचे समजतील. मला जावं लागेल. तुम्ही सगळे जेवून घ्या, मी नंतर जेवेन. आध्या बोलली. तसे त्यांच्या रागाचा पारा चढला. बस झाले आध्या, एवढ्यात तुमची हिंमत खूप वाढली असे नाही वाटत तुम्हाला? अहिल्याबाई चिडून बोलल्या. तेव्हा सम्राट कुर्त्याचे स्लीव्ज फोल्ड करत पायऱ्यावरून उतरत होता. अहिल्याबाईंचा मोठा आवाज ऐकून तो घाईने डायनिंग रूममध्ये निघून गेला. मोठी आई, काय झाले? तुम्ही एवढे चिडलात का? सम्राटने विचारले. तुमच्या बायकोला आवरा सम्राट, आजकाल त्यांची जीभ खूप चालायला लागली. यांना आमचे नियम मान्य नाही. प्रत्येक वेळी आम्हाला विरोध करायचे असते यांना. वेळीच सावरा, नाहीतर तो दिवस दूर नाही की मोहिते पाटील पूर्ण कोल्हापूरमध्ये हास्याचे कारण बनतील. अहिल्याबाई आध्यावर जळजळीत कटाक्ष टाकून सम्राटकडे बघत बोलल्या. सम्राट गोंधळून आध्याकडे बघू लागला. आबासाहेब. अहिल्याबाईकडे दुर्लक्ष करत आध्याने नजरेनेच आबासाहेबांना परमिशन मागितले. अहिल्याबाई, जाऊ द्या त्यांना, आज आम्हालाच उशीर झाले यायला. पण आध्या बोलतात तेही बरोबर आहे. बिचारी ती पोर किती वेळ वाट बघत बसेल. जेवतील त्यानंतर. आध्या, जा तुम्ही. आबासाहेब पहिले अहिल्याबाईला समजावत बोलून आध्याला बोलले. तसे आध्या सगळ्यांकडे नजर टाकून लगबगीने बाहेर निघून गेली. सम्राट गोंधळून तिला बघतच राहिला.
हे तुम्ही खूप वाईट करत आहात अहो. एकतर आध्याला तुम्ही अतिसूट दिले. हे जे काही सुरू आहे ते फक्त तुमच्यामुळे. आजपर्यंत मोहिते पाटलांच्या सुना बायका विनाकारण कधी कोणाच्या नजरेस पडल्याच नाही, पण तुमच्यामुळे पहिल्यांदा आपली सून घराच्या बाहेर जात आहे. लोकांसोबत उठणे बसणे वाढले. अशाने काय इज्जत राहील आपली? लेकी बारी असे रात्री अपरात्री बाहेर असणे चांगल्या घरच्या मुलीचे लक्षणं नाहीत. आम्हाला सगळ्यात जास्त आमची इज्जत प्यारी आहे. त्याला विनाकारण डाग लागलेला आम्ही सहन करणार नाही. अहिल्याबाई रागाने बोलल्या. तसे आबासाहेबांनी सुस्कारा सोडले तर साक्षी मात्र मनातच खुश झाली. आता तुम्हाला आमंत्रण द्यावे लागेल का? की बायको गेली म्हणून तुमचेही मन नाही? बसा जेवायला. सम्राटला उभे बघून अहिल्याबाई त्याला चिडूनच बोलल्या. आमच्या पोटात जरा गडबड वाटत आहे, आम्ही थोड्या वेळाने जेवतो. बोलून सम्राट बाहेर निघून गेला. अहिल्याबाई रागाने त्याला बघत राहिल्या तर बाकी मात्र गालात हसू लागले. हसताय काय? गिळा चुपचाप. वाघ समजत होतो आम्ही यांना, हे तर बायकोच्या मागे शेळी बनले. अहिल्याबाई बडबडल्या आणि कंट्रोल न होऊन वीर फिसकन हसला. त्याचे हसणे बघून स्वराही हसू लागली. दोन तीन बायका आणि दोन गडी माणसं, सगळ्यांची वाड्याच्या कोपऱ्यात शाळा भरली. आध्याने धमकावले त्यामुळे आज सगळे मन लावून अभ्यास करत होते. कोमल जे काम सांगत होती ते करत होते. आध्या आदल्या रात्री दिलेला होमवर्क चेक करत होती. सगळ्यांनी होमवर्क तर पूर्ण केले, पण वेडेवाकडे रेषेवरून तिला कळले कोणीच मनापासून अभ्यास केले नाही. तिने सगळ्यांकडे नजर फिरवून सुस्कारा सोडला. दादासाहेब, कुठे जायचं आहे का? सम्राटला बाहेर आलेले बघून रघु लगबगीने त्याच्या जवळ गेला. नाही. सम्राट इकडे तिकडे नजर फिरवू लागला. मग या वेळेला तुम्ही बाहेर? रघुने जरा कचरतच विचारले. का, आम्ही येऊ शकत नाही? सम्राट त्याच्याकडे रोखून बघू लागला. मला तसे नव्हते म्हणायचे. रघु बोलून काही क्षण त्याच्या आसपास घुटमळला तर सम्राट अजूनही भिरभिरत्या नजरेने काहीतरी शोधत होता, पण विचारणार कसे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करून रघु जाऊ लागलाच की सम्राटने त्याला आवाज दिले. रघु. जी दादासाहेब. ती गडी माणसांची शाळा कुठे भरली आहे? सम्राटने नजर चोरत विचारले तसा रघु गालात हसला. त्याने त्याच्यासोबत यायला खुणावले तसे सम्राट त्याच्या मागे निघून गेला. कोमल सगळ्यांना पाढे शिकवत होती. तिच्या मागे बाकी सगळे म्हणत होते. त्यांचा आवाज कानावर पडला तसे सम्राटच्या चालण्याचा स्पीड वाढला. काही पाऊल जाताच सगळे त्याच्या नजरेस पडले तसा तो थबकला.
रघु त्याच्या दिशेने जात होताच की सम्राटने त्याला अडवले. तो एकटक आध्याला बघत होता. कोमल शिकवत होती, गडी माणसं शिकत होती. खरे तर आध्याचे तिथे काही काम नव्हतेच, पण तरीही ती तिथे उभी होती. एवढं काय हे शिकवणीचे भूत मनावर घेतले हिने? वाड्यातीलच तर गडी माणसे आहेत, यांच्यासाठी जेवण सोडून इकडे आली. विनाकारण मोठ्या आईला नाराज केले आणि हिच्यासाठी आम्हीही मूर्खासारखे काहीतरी कारण सांगून इकडे आलो. सम्राट वैतागून बोलला. काही म्हणालात दादासाहेब? त्याला तोंडातल्या तोंडात बडबडताना बघून न कळून रघुने विचारले. काही नाही. बरं, हे किती वेळ चालेल? सम्राटने विचारले. 1-1.5 तास, रघु बोलला. म्हणजे आम्हाला 1.5 तास आणखी उपाशी राहावं लागेल. पोटात एकतर कावडे ओरडत आहेत, आता काय करू? आज जाऊही शकत नाही. काय गरज होती सम्राट जेवणाला नकार द्यायची? आता भोगा तुमच्या कर्माची फळं. सम्राट मनातच बडबडत तिथून निघून गेला. तसेही तिथे थांबण्यात त्याला काही इंटरेस्ट नव्हताच. आध्या पाय ओढतच आत आली. बरीच रात्र झाली होती. सगळे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून गेले होते. तिची तर जेवणाची इच्छाच उरली नव्हती. ती तशीच पेंगत वर जाऊ लागली. बायको! सम्राटचा आवाज आला तशी ती पायऱ्यांजवळ थांबली. तिची भिरभिरती नजर हॉलमध्ये त्याला शोधू लागली, पण तो कुठेच दिसला नाही. खरंच यांनीच आवाज दिले की भास झाला मला? ती विचार करू लागली. भास समजून तिने परत पायरीवर पाय ठेवलेच की, बायको, आम्हाला इग्नोर करण्याची मनातही विचार करू नको. सम्राटचा परत चिडका आवाज आला आणि ती जागीच थांबली. त्याच्याशी कोण विनाकारण पंगा घेईल? ती त्याला शोधत डायनिंग रूममध्ये आली तर तो त्याच्या नेहमीच्या खुर्चीवर बसून तिच्याकडेच रोखून बघत होता. तुम्ही इथे काय करताय? त्याची नजर बघून आध्याने जरा घाबरत विचारले. जेवण न करता कुठे जात होती तू? तिच्या प्रश्नाचे उत्तर न देता तिच्याकडे रागाने बघत विचारले. ते मला भूक नाही म्हणून रूममध्ये जात होते, आध्या मानखाली घालून बोलली. पण आम्हाला भूक लागली आहे, आम्हाला आज उपाशीच ठेवणार का? त्याने विचारले. तशी आध्या आश्चर्याने त्याला बघू लागली. तुम्ही जेवला नाहीत? पण तुम्ही तर जेवणाच्या वेळी होतात ना? आध्या घाईने त्याच्याजवळ येत प्लेटमध्ये जेवण वाढू लागली. तो एकटक तिलाच बघत होता. आतापर्यंत अंगात त्राण नसलेली ती त्याच्या काळजीने स्वतःचे दुखणे विसरली. कौतुकच वाटले तिचे. त्याच्या शेजारी बसून ती त्याच्या जेवणाची वाट बघू लागली, पण तो अजूनही तिच्याचकडे बघत होता. जेवताय ना? आध्या गोंधळून बोलली. अहं.
का? आत्ताच तर भूक लागली बोलले ना तुम्ही, ती आश्चर्याने बोलली. तुला पहिलेही सांगितले, आम्हाला एकट्याला जेवण जात नाही, तिच्याकडे बघतच सम्राट बोलला. मी आलेच माझ्यासाठी प्लेट घेऊन. आध्या इच्छा नसतानाही किचनमध्ये जाऊ लागलीच की त्याने तिच्या हाताला पकडून जवळ ओढून घेतले. तशी ती त्याच्या मांडीवर बसली. ती भेदरून त्याला बघू लागली तर तो हसत तिला बघत होता. सम्राट, काय करताय? सोडा मला, मी प्लेट घेऊन येते, तुम्हाला भूक लागली ना? भानावर येत आध्या त्याच्या मांडीवरून उठू लागलीच की त्याने दोन्ही हाताचा विडका तिच्या पोटाभोवती घातले आणि ती शॉक. ती आश्चर्याने त्याला बघत होती तर तो तिच्या मोठ्या काळ्या डोळ्यात हरवू लागलेला. त्याच्या नजरेतील भाव बघून आध्या घाबरली. परत एकदा तो तिला जवळ करून सोडेल विचारानेच धडकी भरली तिला. ती त्याच्या मांडीवरून उठण्यासाठी धडपड करू लागली, तसतसे त्याची पकड घट्ट होऊ लागली. बायको, एवढी हालचाल करू नकोस, आमचा आमच्यावरचा कंट्रोल सुटला तर आम्ही काय करू सांगू शकत नाही. तिच्या कानाजवळ ओठ नेत तो हळूच पुटपुटला आणि ती शहारलीच. नेहमीप्रमाणे त्याचे शब्द, त्याच्या स्पर्शाची भुरळ तिच्यावर पडली. ती एकटक त्याला बघू लागली. एवढी बघू नकोस आम्हाला, प्रेमात पडशील आमच्या, तिच्या डोळ्यात बघत सम्राट बोलला. तशी तिने ओशाळून नजर झुकवली. त्याने हळूच पोळीचा तुकडा मोडून भाजीत बुडवून तिच्या ओठाजवळ पकडले. ते गोंधळून त्याला बघू लागली. वेगळेच भाव होते त्याच्या डोळ्यात. काळजी तर होतीच, पण प्रेमही होते का? ती एकटक त्याच्याकडे बघू लागली. त्याने नजरेनेच तिला खुणावले. तशी त्याच्याकडे लाजून बघतच खाऊ लागली. एक घास तिला भरवत तो स्वतःही खाऊ लागला. दोघे त्यांच्याच विश्वात एवढे रमले की ते कुठे आहेत याचेही भान त्यांना राहिले नव्हते. तेव्हा जानकीबाई आध्याच्या काळजीने बाहेर आल्या. डायनिंगमध्ये हालचाल जाणवली तसे त्यांनी डोकावून पाहिले. मुलगा सुनेला एवढ्या जवळ बघून त्याही लाजल्यास. ही आजकालची मुलं पण ना. त्या गालात हसत तिथून निघून गेल्या. जेवण झाले तसे सम्राटने तिला बाहूत उचलूनच वर त्याच्या रूममध्ये घेऊन गेला. तिनेही विरोध केले नाही. तसेही तो तिच्या विरोधाला मानणार नव्हताच. तिला बेडवर ठेवून दुसऱ्या बाजूने तो त्याच्या जागेवर आला आणि एवढ्या वेळची त्याच्यात हरवलेली ती भानावर आली. बेडवरून उतरून तिने त्याचे बुक्स आणले आणि त्याने मनातच कपाळावर हात मारले. एवढी छान रोमॅन्टिक डिनर, एवढे सुंदर क्षण त्यात हरवायचे सोडून मॅडम बोरिंग बुक्स घेऊन बसल्या. तो विचित्र नजरेने तिला बघू लागला.
ही याच ग्रहावरची आहे ना, की चुकून एखादी एलियन मुलगी बनून आली? एवढ्या लवकर कोणी कसे नॉर्मल होऊ शकते? कसे होणार सम्राट तुमचे? तुमची बायको इतर बाबतीत भलेही हुशार असेल, पण या बाबतीत अगदीच ढ. आम्हाला शिकवावं लागेल बहुतेक. सम्राट तिच्याकडे बघत मनातच बडबडला. मग काय, आली या भोगाशी. आर फॉर रोमांस सोडून बिचारा लिहित बसला A for apple, B for ball. काय झाले जानकी, खूप खुश दिसत आहात? रघुनाथराव आश्चर्याने त्यांच्याकडे बघू लागले. खुशीचीच गोष्ट आहे. आम्हाला तर विश्वासच बसत नाही. आमचे सम्राट खरंच बदलले अहो. कुठे तो दगडाच्या काळजाचा आमचा लेक आणि कुठे आजचे त्याचे बदललेले रूप. जानकी कातर स्वरात बोलल्या. अहो पण झाले तरी काय? रघुनाथराव कुतूहलाने विचारू लागले. तसे जानकीबाईने सगळं सांगायला सुरुवात केली. डोळ्यात आनंदाश्रू होते त्यांच्या. रघुनाथरावही ऐकून खुश झाले. आबासाहेबांनी आध्याची निवड आपल्या सम्राटसाठी करून खूप चांगले केले. सेजलमुळे बिथरलेला आपला लेक आध्यामुळे बदलत आहे. आता आमची चिंता मिटली. आध्याच एक आहेत ज्या आपल्या सम्राटला सांभाळून घेऊ शकतात. डोळे पुसत हसतच जानकीबाई बोलल्या. रघुनाथरावांनी हसतच त्यांना जवळ घेतले. आध्या सम्राटचा अभ्यास घेत घेतच त्याच्याच शोल्डरवर डोकं ठेवून झोपी गेली. अचानक तिची मान त्याच्या शोल्डरवर विसावल्याने मन लावून वाचन करणाऱ्या त्याची नजर तिच्यावर पडली. तिला झोपलेले बघून त्याच्या ओठावर हसू फुलले. खूप जिद्दी आहेस तू. एवढी थकली असूनही तुझे कर्तव्य निभावण्याचा तुझा खटाटोप, तुझी जिद्द हीच गोष्ट आम्हाला खूप आवडते आणि आमच्याही नकळत खेचले जातो तुझ्याकडे. तिच्या शोल्डरवर एक हात ठेवून तिला जवळ घेत सम्राट बोलला. त्याने हळूच तिला बेडवर झोपवले. अंगावर पांघरून नीट घालून एसीचे टेम्परेचर सेट केले. बेडवरचा पसारा आवरून तो त्याच्या जागेवर पहुडला. तिच्याकडे एकटक बघतच तोही झोपी गेला. आता इलेक्शनच्या कार्याला उधाण आले. सगळीकडे निवडणुकीचे वारे वाहू लागले. आध्याही तिच्या कामात व्यस्त झाली. एवढ्यात तर साक्षीच्या मनातील आध्याने जाणून घेतले होते, पण तीही कोणाला बोलण्याचा चान्स देत नव्हती. पण स्वरासोबत तिची खूप छान गट्टी जमली होती. आई. सगळे हॉलमध्ये बसून होते तेव्हाच एक स्फूर्तीला आवाज आला. सगळ्यांनी वळून पाहिले तर दारात स्वराच्याच वयाची एक मुलगी आणि मुलगा सगळ्यांकडे हसत बघत उभे होते. त्यांना बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर खुशी झळकत होती. तर या सगळ्यात आध्या मात्र अनोळखी नजरेने त्यांना बघू लागली.
चिकू, चिऊ, सम्राटच्या लहान काकाची जोडी मुलं. लहान काकू लगबगीने पुढे होत त्यांच्या मुलांना मिठीत घेतले. कितीतरी दिवसांनी मुलांना बघून त्यांचे डोळे भरून आले. कसे आहात तुम्ही? लहान काकूने मायेने दोघांच्या चेहऱ्यावरून हात फिरवले. आम्ही मस्त, दोघे सोबतच बोलले. काकू पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांना बघत होते. ए आई, रडू नकोस, आम्ही आलो ना, तुला सोडून आता कुठेच जाणार नाही. चिऊ इरा तिच्या आईला मिठीत घेत बोलली. चिकू ध्रुवनेही त्याच्या आईला मिठी मारली. ओय रडक्यांनो, मला नाही भेटणार? स्वरा बोलली तसे दोघांनी तिला मिठी मारली. एक एक करत सगळ्यांसोबत दोघे भेटले. आध्या एका कोपऱ्यात उभी राहून त्यांना बघत होती. दोघांची नजर तिच्यावर पडली तसे दोघेही एकमेकांना बघू लागले. या, मी तुमची ओळख करून देते, ह्या आहेत आपल्या, स्वरा बोलतच होती. सुपर भाभी, चिऊ चिकू मोठ्याने ओरडले तसे आध्याने चमकून त्यांना पाहिले. सगळे हसून त्यांना बघू लागले. हाय भाभी, आम्ही तुमच्याविषयी स्वराकडून खूप ऐकले, पण आज भेटत आहोत, चिकू बोलला तशी आध्या गालात हसली. Thank you भाभी, चिऊ आध्याला मिठी मारत हसत बोलली. आध्या गोंधळून तिच्याकडे बघू लागली. Thank you कशासाठी? नकळून आध्याने विचारले. चिऊ, चिकू, आता इथेच आहात ना तुम्ही? पहिले फ्रेश होऊन या, मग हवं तेवढ्या गप्पा मारत बसा. अहिल्याबाईचा आवाज आला तसे चिऊने आध्याला नजरेनेच खुणावले आणि ती काय ते समजून गेली. ती गालातच खुदकन हसली. अहिल्याबाई रोखून तिच्याकडे बघू लागल्या तसे ती लगबगीने किचनमध्ये निघून गेली. तर चिऊ, चिकू, स्वरा त्यांच्या रूममध्ये पळाले. साक्षी मात्र रागात धुसफुसत तिथेच उभी राहिली. नेहमी भाभी म्हणून साक्षीच्या मागे असणारे चिऊ, चिकू आज तिला फक्त फॉर्मॅलिटी म्हणून जे भेटले होते. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.